घरात भाजीला कितीही असू द्या, पण प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न की आज भाजीला काय बनवायचं. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे झटपट साध्या सोप्या पद्धतीने आणि घरातल्या मोजक्याच साहित्यात बनणारी गावरान पद्धतीने गोळ्याची आमटी. तर नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गोळ्यांची आमटी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं बेसन पीठ घेतलेले आहे, एक वाटी बेसन पीठ, दोन तीन लसणाच्या पाकळ्या किसून घेतल्या, ओवा, मीठ आणि हळद. तर पहिल्यांदा मी इथं एका वाटीमध्ये बेसन पीठ घेतलं आणि त्यात पाव चमचा ओवा हातावर क्रश करून या बेसन पिठामध्ये टाकायचा. यानं बेसन पिठाला चांगली चव येते. त्यामध्ये थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि किसून घेतलेला लसूण, हे सर्व पदार्थ टाकून मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून मिक्स करून घेऊ. पहिल्यांदा मी थोडंच पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि लागलं तर वरून आणखीन घ्यायचं. आपल्याला याच्या आपण जे भजे सोडतो ना, तर भज्याप्रमाणे बॅटर करून घ्यायचं. आता इथं मी वाटण करून घेणार आहे ग्रेव्हीसाठी. तर त्यासाठी तर दोन कांदे, खोबरं, लसण आणि अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे. आता गॅसवर गॅस चालू करून चाळणी ठेवून घेतलेली आहे. आता त्यावर हे दोन कांदे, खोबरं हे खरपूस भाजून घेणार आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे भाजून घ्यायचा कांदा, यानं ग्रेव्हीला चांगली चव येते, गावरान पद्धतीनं चव येते चुलीवर केल्यासारखी. आता खोबरं भाजून झालेले आहे, कांदे पण मस्त खरपूस भाजून झालेले आहेत. आता याला थंड होऊ देऊ. तर आता कांदा आणि खोबरं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. यामध्ये लसण, अद्रक आणि आता हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं. तर आता एकदा मिक्सरमधून फिरवून घेतलं, त्याला चमच्यानं मिक्स करून घेते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, एक दोन चमचा, आणि पुन्हा याचे बारीक पेस्ट करून घ्यायची. आता कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेते.
तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेले ते टाकून घेऊ. वाटण टाकून घेतलं की चा छान मिक्स करून घ्यायचं आणि याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता याला छान तेल सुटलेलं आहे की आपण यामध्ये मसाले टाकू. तर पहिल्यांदा हळद, लाल तिखट आणि चवीपुरतं काळा मसाला टाकून घेतला. आता छान मिक्स करून घेऊ आणि ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. आता छान तेल सुटलेले, मसाला आपला छान भाजला की त्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आणि ते टाकून ह्या कढईमध्ये टाकलं. आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये ग्रेव्हीसाठी पाणी टाकून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घेऊ. याला छान उकळी येऊ द्यायची. रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे जे बेसन पीठ आपण मिक्स करून ठेवलं होतं आता त्याचे ह्या रश्श्यामध्ये छोटे छोटे गोळे पाडून घ्यायचे. आणि गोळ्याची आमटी बनवताना नेहमी एक टीप लक्षात ठेवायची की आपण जे रस्सा केलेला आहे त्याला छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली त्याच ठिकाणी गोळा सोडायचा, म्हणजे गोळे एकमेकांना चिटकत नाही. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे गोळे सोडते. तर उकळी आलेली आहे त्याच जागी गोळे सोडायचे. आता गोळे छान टाकून झालेले आहेत. ह्या रश्श्याला तर्री पण छान आलेली आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काही खाऊ वाटत नाही, भाजीपाला कितीही असला तरी खाऊ वाटत नाही, तर अशा वेळेस अशी झटपट भाजी तुम्ही बनवू शकता. मस्त दिसते भाजी. आता छान शिजू देऊ. पाच मिनिट शिजून झाले की त्यामधला एक गोळा उचलून घ्यायचा आणि चमच्याने कट करून बघू. मस्त कट झालेलं आहे. तर तयार झालेली आहे आपली golyachi Aamti. तर यावर मस्त शिजलेले आहेत गोळे. तर यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.